न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shirdi येथे माननीय श्री रामनाथ कोविंद, माजी राष्ट्रपती, भारत सरकार यांनी श्री साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेतले. दर्शनानंतर त्यांचा श्री साईबाबा संस्थानच्या वतीने माननीय तदर्थ समिती सदस्य तथा जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ आणि मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी सत्कार केला. यावेळी दादरा नगर हवेली, दमन दीव, लक्षद्वीप या केंद्रशासित प्रदेशाचे प्रशासक प्रफुल्ल पटेल उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी राजेंद्र दुनबळे, shirdi.